नमस्कार. आज आपण बोलणार आहोत शालेय शिक्षणाचा होऊ घातलेला नवा खेळ खंडोबा, C B S E बोर्डाची सक्ती. आपलं महाराष्ट्र सरकार रोज आपल्याला त्यांना काही ना काही आपल्याला सांगावं लागण्याची जी वेळ आणते आहे त्यातला हा नवीन विषय आहे. या राज्यात काय चाललेलं आहे आणि काही कळायला मार्गच नाही आहे, कारण एकतर्फी प्रेम आहे आपलं शासनावरती. आपण फक्त पत्रव्यवहार करतो, शासन उत्तरच देत नाही, खुलासा कधीच करत नाही. घोषणा करतात एकतर्फी, निर्णय जाहीर करतात फक्त, कोणालाही विश्वासात न घेता संबंधितांना. तसंच आता हा नवीन प्रकार आहे. म्हणजे राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या नावावरती काय काय चाललेलं आहे आणि काय काय होऊ घातलेलं आहे. वीसशे वीसच्या या धोरणानुसार अजून महाराष्ट्र राज्यातला तिसरी ते बारावीच्या अभ्यासक्रमाचा आराखडा अंतिम झालेला नाही आहे. त्याच्यावर आलेल्या ज्या तीन हजार नऊशे सुमारे चार हजार सूचना आहेत त्याची दखल किती कशी काय घेतली गेली काही ठाऊक नाही आहे. त्यानंतर तो अंतिम झाला तो अजून जाहीर झालेला नाही आहे. आणि हे सगळं व्हायच्या आधी महाराष्ट्राचे भांबावलेले राज्यकर्ते आपले हे रोज काहीतरी नवा घोळ घालत सुटलेले आहेत. आता मराठी भाषेचं, मराठी माध्यमाचं, त्यातल्या शिक्षणाचं, शिक्षण क्षेत्राचं नेमकं काय करायचं असतं आणि त्यासाठी काय भूमिका घ्यायच्या असतात हे न कळणारं शासन प्रशासन महाराष्ट्राला बहुधा पहिल्यांदाच लाभलेलं आहे असं दिसतंय एकूण परिस्थिती. कारण पुढील वर्षापासून C B S E pattern राबवण्याची एकतर्फी घोषणा करून आपले शालेय शिक्षण मंत्री मोकळे झाले आहेत. एवढंच नव्हे तर त्या धर्तीवरती अभ्यासक्रम आणि पुस्तकं यांची आखणी देखील त्यांनी सुरू केली आहे. कोणी केली आहे? त्यांनी सुरू केल्याची घोषणा केली आहे, किमान घोषणा तरी केली आहे. आपण कोणाला खुश करतो, का करतो, काही कळायला मार्गच नाही आहे. कारण काय तर म्हणे स्पर्धा परीक्षांमध्ये महाराष्ट्रातील मुलं कमी पडतात. कोणी सांगितलं? कोणत्या वर्षीचं, कोणतं ताजं सर्वेक्षण, संशोधन, कशाच्या आधारावर हे विधान आपले शिक्षण मंत्री करतायत शालेय? त्याला काही आधार आहे? कोणत्या यंत्रणा, कोणत्या एजन्सी, कोणी सर्वेक्षण केलं, कोणी संशोधन केलं, कोणी हा निष्कर्ष तुमच्यापर्यंत पोहोचवला?
महाराष्ट्रातले मुलं स्पर्धा परीक्षांमध्ये मागे पडतात हा इतिहास आहे, वर्तमान नाही आहे. ते कारण कोणाला सांगताय? आणि म्हणून त्यांना सक्षम करायचं. सक्षम करायचं तर काय करायचं? सीबीएसई बोर्ड आणायचं, म्हणजे ते सक्षम होतील. म्हणजे आतापर्यंत maharashtra राज्याचं बोर्ड जे आहे ते अक्षम होतं का? त्यांनी निर्माण केलेले सक्षम लोक शासनात, प्रशासनात, वेगवेगळ्या विषयात, विज्ञानात कुठेच नाही आहेत. एका झटक्यात तुम्ही त्या सगळ्या पूर्वीच्या बाबींना, तज्ज्ञांना, शिक्षण व्यवस्थेला, सुरचित सुसंघटित अशा महाराष्ट्रातल्या शालेय शिक्षणाला अक्षम ठरवून मोकळा होत आहे, तुमच्या लक्षात येत आहे का? नवीन सरकारच्या राज्यकर्त्यांच्या आपण त्यांना सक्षम करणार म्हणजे आधीचे सगळे अक्षम होते का? आपण काय बोलतो, त्याचे काय अर्थ होत आहेत आणि त्यासाठी काय करणार? तर फक्त शिक्षक संघटनांशी चर्चा करून मग अंतिम निर्णय घेऊ असे आपले शालेय शिक्षण मंत्री म्हणाले आहेत. चांगली गोष्ट आहे, कोणाशी तरी चर्चा करणार आहात, पण नुसती चर्चा करून काय उपयोग आहे? शिक्षक संघटना म्हणजे काही शिक्षण तज्ज्ञ नाहीत, शिक्षक संघटना आहेत त्या, त्यांचे उद्देश वेगळे आहेत. त्यांच्याशी चर्चा करणार म्हणजे तुम्ही प्रचंड व्यापक अशा शिक्षण क्षेत्रातल्या वेगवेगळ्या घटकांपैकी केवळ तुमच्या एका सोयीच्या घटकाशी चर्चा करणार का? आणि त्यातले कोणत्या संघटनांशी करणार? पुन्हा या प्रश्नांची उत्तरं देणं लागतो ना आपण. आता हे वाचून आम्ही आमच्या मराठीच्या व्यापक हितासाठी maharashtra सांस्कृतिक आघाडी, आमचा वैश्विक मराठी परिवार, या मराठी विषयक कार्य करणाऱ्या सगळ्यांच्या वतीने आम्ही आमचं काम केलं की महाराष्ट्राची, या क्षेत्राची, तज्ज्ञांची काय भावना आहे ते आम्ही लक्षात आणून दिलं. आणि हे लक्षात आणून दिलं की ज्येष्ठ शिक्षण तज्ज्ञांचा तुमच्या या घोषणेला विरोध आहे. वृत्तपत्रातूनही तो जाहीर झालेला आहे. आणि त्यांनी तर शिक्षण संस्थांच्या, शिक्षण क्षेत्राच्या स्वायत्ततेवरचा याला घाला म्हटलेलं आहे. बरोबर आहे, बिलकुल योग्य म्हटलं आहे ना. मुळामध्ये राज्य शैक्षणिक संशोधक परिषदेने तिसरी ते बारावीचा अभ्यासक्रम आराखडा जो जाहीर केला आणि जे मी आत्ता म्हटलं की तीन हजार नऊशे हरकती सूचना दाखल झाल्या त्याच्यावरती, तो अजून आराखडा राज्याचा अंतिमच व्हायचा आहे आणि त्याच्या आधी आपण केंद्राच्या सीबीएसई बोर्डाच्या बद्दल घोषणा करून मोकळे होतो आहोत.
आणि परस्परच ते पुन्हा एकतर्फी पद्धतीने. कोणत्या तज्ज्ञांनी सुचवलं C B S E pattern लावल्याशिवाय महाराष्ट्रातली मुलं सक्षम होणार नाही आहेत म्हणून? जरा कळू द्या ना आम्हाला, त्या तज्ज्ञांची नावं कळू द्या. कधी नेमली होती ही समिती, कधी दिला तिने अहवाल, काय आहेत त्याच्या शिफारसी, जाहीर करा त्या, तपासू ना आम्ही. आमच्याजवळ तज्ज्ञ आहेत, शिक्षण तज्ज्ञ आहेत. हे कोण आहेत? सरकारी शिक्षण तज्ज्ञ आहेत का कोणी, की फक्त शासन प्रशासनातले सनदी अधिकारी आहेत? कळू देत हे महाराष्ट्राला. एकीकडे बालभारतीमध्ये राज्य शैक्षणिक संशोधन परिषदेमध्ये वर्षानुवर्ष तुम्ही जागा भरत नाहीये काम करणाऱ्यांच्या, मनुष्यबळ नाहीये, कोण राबवणार आहे सगळं? फक्त सनदी अधिकारी, प्रशासन, कोण राबवणार आहे प्रत्यक्षामध्ये? त्याचा काय विचार आहे, त्याची काय योजना आहे? हे कितीतरी असे प्रश्न या घोषणेमुळे निर्माण झालेले आहेत. C B S E पॅटर्नच्या सगळ्या शाळा होतील म्हणजे महाराष्ट्र राज्य बोर्डाचे अभ्यासक्रम जे आहेत त्या शाळांचं काय, त्यांच्या स्वायत्ततेचं काय, महाराष्ट्र राज्य बोर्डाचं काय होणार, त्या शाळांमधल्या शिक्षकांचं काय होणार, महाराष्ट्र राज्य बोर्डाला काय काम राहणार C B S E board लावल्यावरती, सगळंच रेडीमेड मिळाल्यावरती? महाराष्ट्र राज्य बोर्डाच्या सर्वाधिक शाळा बहुसंख्य या मराठी माध्यमाच्या आहेत. C B S E पॅटर्नच्या ज्या शाळा आहेत इथे मराठी भाषा विषय सक्तीचा कायदा जो आहे तोच आपण नीट अंमलात आज आणत नाही आहे, उद्या तो कोण मानणार आहे? कारण त्या सगळ्याच इंग्रजी माध्यमाच्या शाळा होणार आहेत. म्हणजे मराठी माध्यमांच्या शाळा समूळ नष्ट करायच्या, याला महाराष्ट्रातलं मराठी सरकार साथ देणार असा त्याचा अर्थ करायचा का? उत्तर तर देतच नाही सरकार प्रश्नांचं, समजावून सांगत नाही, खुलासाही करत नाही. या कोण चालवणार आहे C B S ईच्या शाळा? तुम्ही आत्ताच दत्तकीकरण, खाजगीकरण, सरकार तर हात झटकून मोकळं होत आहे. म्हणजे सरकारला शिक्षणावरती खर्चच करायचा नाही आहे. सगळी साधन सामुग्री खाजगी क्षेत्राला दत्तक देऊन, कॉर्पोरेटला दत्तक देऊन सरकारला आपली जबाबदारी झटकायची आहे. शिक्षण कोणी द्यायचं आहे? कॉर्पोरेटनी, खाजगी क्षेत्राने. खाजगी क्षेत्र गुंतवणूक कशामध्ये करत असतं? ज्याच्यामध्ये त्यांना प्रचंड नफ्याची अधिकाधिक शक्यता असते. म्हणजे शिक्षण ही वस्तू करून ती मोठ्या प्रमाणावर विकल्या जाईल, यासाठी मोठं शुल्क आकारलं जाईल, अशाच पद्धतीने खाजगी क्षेत्र शिक्षण क्षेत्र चालवणार ना. ते काही कल्याणकारी राज्य चालवण्यासाठी खाजगी क्षेत्र जन्माला आलेलं नाही आहे.
मग सी बी एस ईच्या शाळा कोणासाठी ही अभ्यासक्रम तुम्ही आणणार? खाजगी क्षेत्रासाठी, कॉर्पोरेट क्षेत्रासाठी, इंग्रजी माध्यमांच्या सगळ्या शाळा करण्यासाठी, त्यांना अधिकाधिक नफा कमावू देण्यासाठी. कोणाच्या भरोशावर? कोट्यवधी गरीब विद्यार्थी पालकांच्या जीवावर. म्हणजे त्यांनी शिक्षण क्षेत्रातून हद्दपार होऊन जायचं. हे जे शिक्षणाचं कॉर्पोरेटीकरण चाललेलं आहे त्याचा हा एक भाग आहे. कोणाच्या हितासाठी करताय सरकार ही घोषणा? कॉर्पोरेट शिक्षणोद्योगपतींच्या. यामध्ये दूरदूरवरच्या ग्रामीण आदिवासी भागातल्या जिल्हा तालुका गावखेड्याच्या पातळीवरच्या मराठी भाषिक समाजातली मराठी माध्यमात विचार करू शकण्याची क्षमता असणारी मुलं, त्यांचे पालक, त्यांचं काय होणार? त्याची काय उत्तर आहेत ही घोषणा करताना तयार आपल्याजवळ? त्यात त्याचं काहीच आपल्याजवळ योजनाच नाही ती सांगण्याची. या प्रश्नांची काहीच उत्तरं दिले गेलेली नाही आहेत. हे निर्माण झालेले प्रश्न आहेत या घोषणेतून. म्हणजे काय, तर या कोट्यवधी मराठी भाषिक जनतेच्या मुलांचा, मराठी माध्यमाचा, मराठी माध्यमाच्या शाळांचा बळी देऊन केवळ शिक्षण क्षेत्रामध्ये खाजगी गुंतवणूक करणाऱ्या मूठभर लोकांच्या नफ्याच्या हिताचा, त्या त्या क्षेत्राचं हित साधण्याचा विचार ही या घोषणेची निष्पत्ती असा त्याचा अर्थ समोर येतो आहे. वीज जशी आता खाजगी क्षेत्र पुरवणार आहे, पुरवत आहे, तसं उद्या शिक्षणही ते पुरवणार. म्हणजे वीज जशी महाग झाली तशी तेही महाग होणार. सरकार काय करणार? फक्त राज्य करणार. शिक्षण किती महाग होणार त्याच्याशी सरकारचा संबंध काय उरणार? त्याच्यावर काय नियंत्रण उरणार? खाजगी क्षेत्राला तुम्ही दिल्यानंतर आणि सक्षम, समृद्ध, चकचकीत, गुळगुळीत असं सगळं तुम्हाला हवं असल्यानंतर त्याच्यावर जो पैसा खर्च होईल तो खाजगी क्षेत्र कोणाकडून वसूल करेल? सरकारकडून करेल. म्हणजेच कोणाकडून करेल? लोकांकडून करेल. म्हणजे शिक्षण किती प्रचंड महाग करून ठेवणार तुम्ही. म्हणजे ज्याला परवडेल त्यांनी शिकावं, बाकीच्यांनी शिक्षणातून बाहेर पडावं, मोलमजुरी करावी. हे आपलं शैक्षणिक धोरण होणार आहे का राज्याचं? ही दिशा दिसते आपल्या नव्या शैक्षणिक धोरणाची राज्याच्या. ते फक्त धनिक आणि संपन्न वर्गाचीच शिक्षण ही मक्तेदारी अशी करण्याची योजना आपली आहे का?
मराठी माध्यमाचं संपूर्ण निपात आणि इंग्रजीकरण करण्याची ही योजना आहे. कॉर्पोरेट अर्थकारणाला फक्त जेवढे विषय, जी भाषा आणि त्यातून येणारे जे मजूर हवे आहेत तेवढं तयार करणारं हे सगळं त्या दिशेने चाललेलं आहे. असे अनेक प्रश्न यातून उद्भवत आहेत आणि ते आम्ही सरकारला पत्रामध्ये विचारलं आहे, लक्षात आणून दिलं. विचारलं म्हणजे काय, आम्ही सांगितलं आहे, सरकार तर उत्तर देतच नसल्यामुळे विचारलं आहे म्हणण्यालाही अर्थ राहिलेला नाही आहे. आणि हा केंद्राच्या एक राष्ट्र, एक भाषा, एक बोर्ड, एक अभ्यासक्रम, एक परीक्षा असं सगळं एक करण्याची जी विचारसरणी आणि योजना आहे, असं सारं केंद्राच्या अग्रक्रमाने हे चालवण्याची ही महाराष्ट्र सरकारची नवी योजना C B S E. याचा अर्थ या राज्याची आणि शिक्षण क्षेत्राची संघराज्यामध्ये असलेली स्वायत्तता आपण केंद्राकडे गहाण टाकणार. हा समवर्ती सूचीतला विषय आहे. राज्य सरकारला अधिकार आहे शिक्षण क्षेत्रातले निर्णय स्वतः घेण्याचा. आणि म्हणून दक्षिणेतल्या राज्यांनी सांगून टाकलं की आम्ही हे नवीन शैक्षणिक धोरण राबवणार नाही आहे. आमच्या राज्याच्या, आमच्या लोकांच्या, आमच्या भाषेच्या, आमच्या भाषेच्या माध्यमाच्या, आमच्या लोकांच्या विचार करण्याच्या, त्यांच्या भाषेतून असलेल्या क्षमतेच्या सगळ्या याच्यावर जो कुठाराघात करणार असल्यामुळे ते राबवणार नाही आहे. या भाषेत महाराष्ट्र सरकार का नाही बोलू शकत? कारण ते विचारच करत नाही हा सगळा जो त्यांनी केलेला आहे. लोकहिताचा विचारच जर करायचा नसेल तरच असे निर्णय जाहीर करता येऊ शकतात. केंद्राचा एकट्याचा विषय नाही आहे हा. आणि संघराज्य पद्धतीला हे अपेक्षित नाही आहे राज्यांनी केंद्र म्हणेल त्याला शरण जाणं. मग संघराज्याला अर्थ काय आहे? म्हणजे हे एक केंद्र चालकानुवर्ती राष्ट्र इकडे जायचं आहे का आपल्याला संघराज्य मोडून मोडून काढून? खूप प्रश्न आहेत याच्यामध्ये. जितकं आपण खोलात जाऊ तितके नवे प्रश्न याच्यातून आपल्याला दिसतील निर्माण होणारे. दक्षिणेतली राज्य विचार करू शकतात त्यांच्या भाषेचा, त्यांच्या भाषेच्या माध्यमाचा, त्यांच्या लोकांचा, त्यांच्या हिताचा. महाराष्ट्र राज्य का करू शकत नाही? महाराष्ट्र सरकार तसं ठणकावून का सांगू शकत नाही? महाराष्ट्रामध्ये अनेक शिक्षण तज्ज्ञांच्या, अभ्यासपूर्वक विद्वान संशोधक अशा शिक्षण तज्ज्ञांच्या, ते शासन आणि प्रशासनामध्ये सुद्धा त्या काळामध्ये होते असे लोक, त्यांच्या सल्ल्यानी, मार्गदर्शनाने, शिफारसींनी रचली गेलेली अतिशय सुस्थापित, सुसंघटित अशी शालेय शिक्षण व्यवस्था आहे. तिला सुरुंग लावून ती उद्ध्वस्त करण्याचा सगळा जो प्रकार चाललेला आहे त्याच्यामध्ये ही योजना भर घालणार आहे.
आणि हे सरकार कोणत्या शिक्षण तज्ज्ञांच्या सल्ल्याने सीबीएसई बोर्डाच्या सगळ्या शाळा आम्ही करून टाकण्याचं भाषा बोलते? त्यासाठी कधी कोणती समिती नेमली का तज्ज्ञांची? काही त्याचा अहवाल आला आहे का? काही शिफारसी आहेत का? का आम्हाला कळू देत ना काय सूचना आहेत, काय शिफारसी आहेत, कोणत्या तज्ज्ञांच्या आहेत, कोण आहेत ते तज्ज्ञ? जर तसं काहीच नसेल तर केवळ सनदी अधिकारी, अधिकारी, मंत्री याच पातळीवरती तज्ज्ञांच्या सहभागाशिवाय, लोकसहभागाशिवाय, लोकांच्या कल्याणाचा विचाराशिवाय राज्य चालवणे हा एक नवीन राज्य चालवण्याचा प्रकार जो उदयाला आलेला आहे तो घातक आहे राज्याच्या हितासाठी. स्वतःला सगळ्या गोष्टीतलं तज्ज्ञ समजून हे जे निर्णय घेणं चाललेलं आहे राज्यासाठी प्रचंड हानिकारक आहे, प्रचंड हानिकारक आहे. शिक्षक संघटनांशी चर्चा करणार, त्या संघटना मगाशी म्हटल्याप्रमाणे ज्या काही शिक्षण तज्ज्ञ नव्हेत. शिक्षण क्षेत्रात अनेक घटक आहेत, अनेक स्टेक होल्डर्स आहेत. कॉर्पोरेट भाषेत जर बोलायचं असेल तर त्यातली शिक्षक संघटना एक स्टेक होल्डर आहे हो, एकमेव नाही आहे. आणि शिक्षणाचा उद्देश हा काय स्पर्धा परीक्षांसाठी कोचिंग क्लासेस चालवण्याचा आहे का शालेय शिक्षण म्हणजे? शालेय शिक्षण हा समाजाचा पाया आहे, तो उद्ध्वस्त करण्याचे प्रयत्न म्हणून अशा निर्णयांकडे बघितलं जाईल आणि समाजाचं दीर्घकालीन नुकसान असे जाहीर होणारे निर्णय जे आहेत ते करत असतात. त्याच्यातला हा निर्णय ठरू शकणार आहे. या सगळ्यांचं नीट भान असलं पाहिजे. ज्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणासाठी आणि केंद्राला खुश करण्यासाठी ही सगळी धडपड आहे राज्यकर्त्यांची महाराष्ट्रातल्या, त्या केंद्राच्या शैक्षणिक धोरणात तरी काय म्हटलेलं आहे शालेय शिक्षणाचं उद्दिष्ट हे आपण बघितलं आहे का? आपल्या सनदी अधिकाऱ्यांनी अधिकाऱ्यांनी मंत्र्यांच्या लक्षात आणून दिलं आहे का हे घोषणा करायच्या आधी? काही जबाबदारी आहे ना सनदी अधिकाऱ्यांची, प्रशासनाची, मंत्र्यांनी कोणतीही गोष्ट जाहीर करायच्या आधी त्यांच्या लक्षात आणून देण्याची? केंद्राच्या शैक्षणिक धोरणामध्ये सुद्धा स्पर्धा परीक्षेसाठी विद्यार्थी तयार करण्याचं उद्दिष्ट बाळगलं गेलेलं नाही आहे. उद्दिष्ट काय बाळगलं आहे तर विद्यार्थी आणि एकूणच समाज यांच्या नात्याची व्यवस्थित उभारणी, म्हणजे किती व्यापक उद्दिष्ट आहे याचे अर्थ कळायला पाहिजेत ना शासनाला, प्रशासनाला, राज्यकर्त्यांना. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाचं उद्दिष्ट आहे. स्पर्धा परीक्षा हा काही सर्वांगीण विकासाचा एक मा एक मार्ग असू शकेल हो, एकमेव नाही आहे ना. केवळ स्पर्धा परीक्षेसाठी तुम्ही सीबीएसई पॅटर्न लादणार सगळ्या राज्यभर?
सर्वांना सर्वसमावेशक आणि समान शिक्षण मिळावं हा उद्देश आहे केंद्राच्या शैक्षणिक धोरणाचा. केवळ शिक्षण मंत्री, सनदी अधिकारी, अधिकारी यांना वाटेल ती शालेय शिक्षणाची उद्दिष्ट ठरवली गेलेली नाही आहेत राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये सुद्धा. ज्या शासनाचा शिक्षण विभाग या राज्यामध्ये मराठी विषय कितवीपर्यंत सक्तीचा आहे हा कायदासुद्धा न पाहता शासन निर्णय काढतो आणि आपल्याला त्यांच्या लक्षात आणून द्यावं लागतं आणि विचारावं लागतं की तुमच्या शासन निर्णयात तुम्ही अकरावी बारावीपर्यंत विषय सक्तीचा असेल मराठी हा म्हटलेला आहे. हे जे म्हटलं आहे तर संबंधित कायद्यामध्ये कधी दुरुस्ती झाली का? मग न होता तुम्ही असं कसं काय म्हणू शकता? आणि आमची माहिती चुकीची असेल तर कळवा. आता आठ दिवस होतील आम्ही पत्र लिहून संबंधित उपसचिवांना, उत्तर द्यायचंच नाही आहे शासनाला नाही, प्रशासनाला नाही, अधिकाऱ्यांना नाही, ते जबाबदारीच नाही आहे त्यांची, काही अकाउंटेबलच नाही आहे ते जनतेला उत्तर द्यायला, अशी स्थिती झालेली आहे. तरी आम्ही हे सगळं शिक्षण मंत्र्यांना, मुख्यमंत्र्यांना आमच्या पद्धतीने पत्र लिहून कळवलं आहे, लक्षात आणून दिलं आहे, हे जे बोलतोय सगळं त्यात व्यक्त केलं आहे. त्यामुळे राज्याचा C B S E पॅटर्नचा एकतर्फी निर्णय लादण्याचा सरकारनी विचार करू नये, कारण महाराष्ट्राचा त्याला विरोध आहे आणि तसं करू नये असं आम्ही सरकारला म्हटलेलं आहे. शेवटी सरकार हे सरकार आहे. आपण याचकाच्या भूमिकेत आणून ठेवले गेलेले लोक आहोत आणि तज्ज्ञांची तर सरकारला गरजच उरलेली नाही आहे. अशा सगळ्या स्थितीमध्ये आपलं राज्य कुठे होतं, कुठे आणून ठेवलं गेलं आहे आणि पुढे कुठे जाणार आहे याचा विचार मराठी भाषिक समाजाने करा. धन्यवाद.